हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर परवा दिवशीच्या व्हिडिओला सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केल्या बरं का. समीक्षा छान दिसते ह्याच्यावरती मी तो व्हिडिओ पण टाकलेला आहे. आणि केसांना काय लावता, कारण दोघींची केसं खूप छान आहेत, सगळ्यांच्या कमेंट पण आहेत, एक दोन कमेंट आलेले आहेत, केस छान आहेत, लांब आहेत, असं तसं काय लावता ते. तर केसांचं मी माझं डेली रुटीन असतं केसांचं, तर ते तुम्हाला दाखवलेले, सांगितलेले अगोदर पार्लरमध्ये जाऊन काय काय करते मी ते. आणि समीक्षाचं तर समीक्षाचं काहीच नाही लावत ती. आणि तिची केस जे आहेत ते नॅचरली आहेत, काहीच नाही लावत, काय म्हणजे काहीच नाही लावत, आणि नॅचरली आहेत तिचे केस. तर भरपूर सारे मला कमेंट पण येत आहेत की तुमच्या जावेनी, तुमच्या छोट्या जावेनी व्हिडिओ चालू केले, छोट्या जावेनी व्हिडिओ चालू केले, तुम्ही बघितले का, हे झालं का, ते झालं का. <laughs> तर कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ करणं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोणी कधी का करणा, तिने चॅनल स्टॉप केलं तर परत चालू केलं, दुसरं चॅनल खोललं, त्याच्यावरती भरपूर साऱ्यांनी मला येऊन सांगितले तुमच्या जावेने, रुपालीनी पण, रुपालीच्या ह्याच्यावरती पण कमेंट आणि माझ्या ह्याच्यावरती पण कमेंट की तिने चॅनल चालू केले. ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि सोशल मीडिया हे सगळ्यांचं आहे, सगळ्यांना त्याच्यातून लाभ घेता येत असेल तर घेऊ द्या ना, बरोबर ना. आपण कशाला कोणाला म्हणजे काही प्रश्नच नाही ना अडवायचा कोणाला, आणि कशावरती कोणाला बोलायचं काही हक्कच नाही ना. ज्याचा त्याचा प्रश्न आहे, जे ते ज्याला त्याला करायचं आहे करू द्यायचं, आमचा काही म्हणजे हेच नाही. आणि एक अशी पण एक कमेंट मी वाचलेली आहे की नाही का, आम्हाला तिच्याकडनं भरपूर सारं शिका शिकायची गरज आहे, किंवा ती खूप पॉझिटिव्ह झाली आणि आम्हाला म्हणजे त्या दोन जावांना म्हणजे रुपालीने आणि मला तिच्याकडनं खूप काही शिकायची गरज आहे. तसं तुम्हाला वाटत असेल, मला तर काही वाटत नाही तसं आम्हाला काही कोणाकडनं शिकायची गरज आहे. आम्ही आहेत जसं आम्हाला पॉझिटिव्ह वाटतं तसं आम्ही आहे. तुम्हाला जरी आता निगेटिव्ह वाटत असेल तरी आम्ही पॉझिटिव्ह आहे. आणि जर पॉझिटिव्ह नसतो ना, निगेटिव्हच असतो ना, तर आम्ही पण म्हणजे जीवनात पुढं गेलोच नसतो. म्हणजे आता आम्ही जेव्हा वेगळं आहे, भरपूर चांगल्या गोष्टी झाल्यात आमच्याकडं पण. आम्ही कोणत्या गोष्टीने, आम्ही कुठल्या गोष्टीने आम्ही हे आहेत निगेटिव्ह आहे. आणि आम्हाला आम्हाला कोणाकडनं शिकायची काही गरज नाही. स देवाला देवाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे, देवाने प्रत्येकाला हे दिलेले आहे, कसं जगायचं, कसं काय करायचं, विचार स्वतः स्वतः करू शकतो. त्याच्यामुळं कोणी कोणाचं हे नाही करू शकत. म्हणजे कुणी कोणाचं शिकण्याची गरज नाही. आपापली बुद्धी चालते त्याच्यावरती चाललंय चाललंय. कोणाकोणाला म्हणजे हां, म्हणजे काय काय असतं माहिती आहे का, सगळ्यांचंच लग्न सक्सेसफुल ठरत नाहीत. सगळ्यांचे लग्न स सक्सेसफुल नसतात. काही काही प्रॉब्लेम असतात. मग ज्याची त्याची इच्छा, पुढे जायचं आहे किंवा तिथंच राहायचं आहे किंवा मूव ऑन करायचं आहे. आपल्या आता रडत बसायचं आहे का पुढं उठून उभा राहायचं आहे, ज्याचा त्याचा निर्णय असतो. जो निर्णय घेतला तो चांगला घेतला. ह्याच्याशी आम्ही आहे ना आता पाठीशी, अगोदर पण होतो, आत्ता पण आहे. जे चाललंय ते चांगलं चाललंय. आणि फक्त असं नका म्हणू की आम्हाला कोणाकडनं तरी काहीतरी शिकायची गरज आहे. म्हणजे तुम्ही एक प्रकारे म्हणजे आम्हाला निगेटिव्ह कसं दाखवता, आणि आम्ही कोणाच्या बाबतीत निगेटिव्ह नाही आहे, अजिबात नाही आहे. आम्ही जिथं चुकतंय, आमचं जिथं चुकतंय तिथं आम्ही क्लिअरली सांगितलं की आमचा माणूस हा ते इथं चुकतोय आणि त्यांना आम्ही तिथं पाठिंबा पण नाही दिलेला आहे. घरच्यांना माहिती आहे, माझ्या घरच्यांना. तुम्हाला जरी आता समोरून वाटत असेल की अरे रे रे ह्या त्यांच्या घरच्यांनाच, म्हणजे रुपालीच्या व्हिडिओवरती मी कमेंट वाचली की ह्या कसं ह्यांचं कसं आहे ना, त्या सुना, त्या दोन्ही सुना चुकल्या किंवा त्यांना फक्त त्यांचंच खरं वाटतं, त्यांना फक्त त्यांचंच हे असं दुसऱ्याच्या मुलीला नावं ठेवतात. आम्ही कोणालाही नावं ठेवलेलं नाही आत्तापर्यंत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, कोणालाच नावं ठेवले नाहीत. क कारण काय गरज आहे नावं ठेवायला? ज्याला ज्याला त्याला कळतंय कसं वागायचं कसं नाही वागायचं. त्याच्यामुळं नावं ठेवणारे आम्ही कोण आहेत? आणि मी कोणालाही पण चुकीच्या गोष्टीमध्ये कधीच पाठिंबा दिलेला नाही. आणि चांगलं जर गोष्ट करत असेल तर त्याला ॲप्रिशिएटच केलेले आहे. आणि मला नाही वाटत की मी कुठं कोणाला हे केलं आहे म्हणून खाली ओढण्याचा प्रयत्न केला आहे किंवा खाली बघण्याचा प्रयत्न केला आहे, अजिबात नाही. ज्याचं जीवन हे जीवन हे सगळ्यांना सारखं भेटलेलं असतं. ते तुम्ही दुःखात जगायचं का सुखात जगायचं, आनंदात जगायचं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोणी कसं जगायचं हे कोणी कोणाला सांगू नाही शकत, बरोबर? त्याच्यामुळं जसं जगायचं तसं जगू द्या आणि आम्हाला पण <laughs> हे करू द्या. फक्त आम्हाला असं नका बोलू, म्हणजे तुलना नका करू. तुलना जी असते तुलना, कारण आम्ही पण भरपूर साऱ्या गोष्टी तिला शिकवलेल्या आहेत, भरपूर गोष्टी शिकवलेल्या आहेत, चांगल्या पॉझिटिव्ह म्हणा काय म्हणा, भरपूर साऱ्या गोष्टी शिकवल्या. चॅनल कॅमेरासमोर म्हणजे आता हे नाही बोलले पाहिजे, पण ह्या सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला नका सांगू की काही काही लोकं असतात बघा, त्यांना ना नुसतं भांडणं लावायचे असतात की नुसतं तुलना करायची. सगळी माणसं सारखी नसतात. आता आपल्याला जर ठेच लागली, ठेच लागल्यानंतर आपण पडलो तर आपण पुढचं पाऊल हे सांभाळूनच टाकणार आहेत, बरोबर? मग तसंच जर ठेच लागल्यानंतर म्हणजे ताक जसं आपण काय चहा जसं काय दूध भाजलं का चहा भाजला म्हणतात नाही का, दूध भाजलं तर मग ते दहीसुद्धा ताकसुद्धा आपण फुंकून पितो. ही गोष्ट आहे. एकदा ठेच लागल्यानंतर पुढचं पाऊल जे आहे ते माणूस सांभाळूनच टाकतो. ह्यात काय चुकीचं आहे?
आमच्या आमच्या वेळेला आम्ही केलाय स्ट्रगल. आमच्या वेळेला तेव्हा आमच्याकडे कॅमेरा नव्हते की आम्ही बघा हे बघा असं आम्ही राहतोय, तसं आम्ही राहतोय. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही कोणत्या फॅमिलीतून कसं कसं वेगळं कसं झालो, एकत्र कसे होतो, त्यानंतर वेगळं कसं झालो, त्यानंतर वेगवेगळं संसार थाटला, त्याच्यानंतर रूम घेतले. ह्याला पण आम्हाला स्ट्रगल आहे. कुणी आम्हाला आभाळातून पैसे नाही दिलेले. सगळीकडे स्ट्रगल आहेत. माझं तर अगोदरचा जो होता ना त्याच्यामध्ये मी एकदा एकाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, मी पण भरपूर स्ट्रगल केलेला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रगल आहे. स्ट्रगलशिवाय लाईफ आहे का? नाही. स्ट्रगलशिवाय लाईफ नाही आणि त्यात मज्जासुद्धा नाही. असं नुसतं आयतं, नुसतं आनंदी आनंदी काय, मग आनंदी आनंदी राहिलं ना मग त्या आनंदाचं काहीच मोल राहत नाही. जर आयुष्यात दुःखच नसतील तर त्या आनंदाला किंमत नाही. बरोबर. जीवन आहे म्हटल्यानंतर सुखदुःखी येणारच आहे. प्रत्येकाला स्ट्रगल करतच पुढे जायचं आहे आणि त्यातून मार्ग निवडायचा आहे आणि त्या स्ट्रगलमध्येच माणूस शिकत असतो, भरपूर सारं अनुभव येत असतो, चांगला वाईट. आणि ह्या चांगल्या वाईट अनुभवातूनच माणूस शिकतो, पुढे जातो, ग्रो करतो. बरोबर. तसं आम्ही पण केलेले आहे. आता तुम्हाला तुमच्या ठिकाणी तुम्ही जिथं उभा राहिलात ना तिथून आम्ही आमची लाईन जी आहे ती चुकीची दिसत असेल किंवा निगेटिव्ह वाटत असेल, पण असं नाही आहे. कारण दोन्ही बाजू महत्त्वाच्या असतात. दोन्ही बाजू समजून घेणं, हे घेणं महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळं एकाच एकाच दृष्टिकोनाने एकाच ठिकाणी आपण बघितलं ना तर दुसरी बाजू आपल्याला दिसणारच नाही. हे असं असतं. त्याच्यामुळं आपण म्हणजे समोरच्याला किती नावं ठेवायचे किंवा काय, मला नाही आता ह्याच्यामध्ये जास्त काय बोलायचं. फक्त मला ना जे तुम्ही जे काही लोक जे ह्यानी कमेंट करतायत ना की आम्ही बघा ह्या जावा बघा किती निगेटिव्ह आहेत, असं आहे तसं आहे, तिने त्याला त्यांनी तिला खूप टॉर्चर केलं, ह्या गोष्टी साफ चुकीच्या आहेत, साफ चुकीच्या चुकीच्या आहेत, काहीच ह्याला अर्थ नाही. आणि हे तुम्ही कोणत्या बेसवर बोलता, कसं काय बोलताय, कोणत्या बेसवर बोलताय? नशिबाने आमच्या नशिबाने आम्हाला चांगलं मिळालं. आता सगळ्यांचं नशीब सारखं नसतं. आता ती तिचं नशीब घडवतीये, घडवू द्या ना, त्यात काय वाईट आहे. फुल सपोर्ट आहे सगळ्यांना आमचा. फक्त जे करायचे ते चांगलं करा, चांगल्या दृष्टिकोनातून करा, चांगल्या हेतूने करा, बाकी काहीच नाही. बाकी कोणाला काही कोणाशी घेणं देणं नसतं हो. <laughs> कोणाशीच कोणाला घेणं देणं नसतं अजिबात. मला पण हे कळलं होतं की रुपालीकडनं कळलेलं की चॅनल तिने खोललाय, असं झालंय तसं झालंय, व्हिडिओ टाकतायत. सगळ्यांनी कमेंट करून सांगितलं तुमची वे तुमची जाऊनी व्हिडिओ टाकते, नवीन जाऊनी व्हिडिओ टाकते. टाकू द्या ना, काय प्रॉब्लेम आहे?
ग्रो कर करत असेल एखादं तर चांगलं आहे ना. प्रगती करत असेल तर त्यात आमची पण म्हणजे वाटा आहे कुठंतरी, आम्ही मानतो ना. चांगली गोष्ट आहे. जाऊ द्या, कोण जातंय पुढं तर जाऊ द्या. तर आता चला, मला जायचं आहे बाजारामध्ये आणि त्यासाठी मी तयार झाले होते. बाजारात जायचं आहे, भाजी वगैरे आणायची. आत्ता वाजलेले आहेत सहा वाजत आलेले आहेत आणि भाजीपाला आणायचा आहे, त्यानंतर रेशन भरायला टाकलेले. तर चला, परत काय असं मला ना खूप म्हणजे असं लागतं की काही काही म्हणजे समोरच्याला काय माहीतसुद्धा नसतं, उगाचच उचलली जीभ लावली टाळायला, असं काही काही करतात काही जणी. त्याच्यामुळं हा व्हिडिओ की कोणाशी तुलना कोणाबरोबर करू नका, कारण तुम्हाला काही गोष्टी माहीत नाहीत तर मग ते कशाला तुलना कशाला. प्रत्येक माणूस हा वेगवेगळा आहे. सारखे आहेत का दोन? हे दोघं सारखे आहेत का बोटं? हाताची पाची बोटं सारखी नसतात. त्याच्यामुळे प्रत्येक माणूस वेगळा असतो. त्यांच्या सवयी, त्यांच्या त्यांचे नशीब, त्यांचं स्वभाव, सगळ्या गोष्टी सेम नसतात. त्याच्यामुळं तुलना करू नका. आता तुम्हाला त्या ती गोष्ट पॉझिटिव्ह वाटत असेल, आम्ही निगेटिव्ह वाटत असेल, ठीक आहे आमच्याकडे पण दृष्टिकोन कधी ना कधी बदलेल, कधी ना कधी आम्ही पण पॉझिटिव्ह दिसू ना. आत्ता दोघे दोन्ही पण गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्ह नाही दिसू शकत. आत्ता एक गोष्ट पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह असंच दिसणार ना, पण कधी ना कधी येतो वेळ, सगळ्यांची येत असते, बरोबर का नाही? आम्ही आत्ता दिसत असेल तुम्हाला निगेटिव्ह, नंतर पॉझिटिव्ह दिसू. आणि आम्ही जसं आहे तसं आम्हाला माहिती आहे कसं आहे ते, नाही तर आमच्या घरच्यांनी पण आम्हाला सपोर्ट नसता केला. आणि आमचे सासू सासरे, अजून एक व्हिडिओ मला एक बोलायचं आहे ह्याच्यामध्ये, पण आता तो पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेन, कारण टाईम आपला खूप होतोय, त्यामुळे व्हिडिओ आपला इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.